माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामध्ये MSEBच्या बोगस कारभारामुळे पुन्हा एकदा एका मुक्या जनावराचा जीव गेला असून हनुमान नगर भागामध्ये MSEBने बसवलेले अनेक DP उघडे आहेत. अशाच एका DPला त्या गायीचा स्पर्श झाल्याने त्या गायीचा दुर्दैवी अंत झाला असून MSEBच्या अशा उघड्या DPंमुळे अनेक लोकांचा देखील जीव जाऊ शकतो. मुक्या जनावराचा जीव गेल्याने परिसरातील नागरिकांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
जय श्रीराम. हनुमाननगर भागामध्ये MSEBच्या हलगर्जीपणामुळं इथं DP उघडा होता, आत्ता त्याला बंद केले त्यांनी आणि त्याच्यामुळं हे गोमातेचा जीव करंट लागून गेलेला आहे. आता पावसाळा चालू झालेला आहे, पावसाळा खरं तर अवकाळी पाऊस चालू झालेला आहे. कालसुद्धा पाऊस पडला आणि इथं कायमस्वरूपी उघडा असते. इथल्या नागरिकांनी प्रत्येक वेळेला MSEBला कळवलं, परंतु MSEBने कधीच मनावर घेतलं नाही. आज गाईचा जीव गेलेला आहे. उद्याच्याला इथं लहान मुलं खेळतात, स्त्रिया येतात, कचरा टाकतात, म्हणजे इथं या भागामध्ये येणं जाणं आहे सर्वांचं. आणि त्या जर कुठल्या जर भेटल्या असतं तर कशावर गेलं असतं. पण हे MSEBला काय देणं घेणं नाही. येते लोक तक्रार करतात, काय वाच उद्या 2-4 तास झालं लाईट बंद आहे. म्हणजे हे आता निवांत बसलेत बघा तिथं, त्यांनी काय हालचाल करायला तयार नाहीत, JCB बोलवायला तयार नाहीत किंवा ही गाई काढावं आपण, काय तर पुरावं, काय तर करावं, लोकांना समजावून सांगावं, त्यांचं काही नाही. तिथं निवांत बसले त्यांनी गप्पा गोष्टी करत आले, ते बंद केले हे सगळं आणि इथं बसलेले आहेत. कारण हे त्या गोपालकाची पोलीस सुद्धा तक्रार घ्यायला तयार नाहीत. आम्ही काय म्हणतो, त्या गोपालकाला त्यांची नुकसान भरपाई दिली पाहिजे. कमीत कमी एक 25-30 हजार रुपये तर MSEB त्या गोपालकाला दिली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.